नमस्कार आपण पाहत आहे महाराष्ट्र प्राइम न्यूज तीन मिनिटात ब्राह्मण संपवू असं वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या किंचक नवलेला आज जामीनवर सुटका मिळाली आहे जामीनवर सुटून आल्याच्या नंतर किंचक नवले आपल्या जन्मगावी परतलाय आणि गावकऱ्यांनी देखील किंचक नवले यांची जोरदार अशी मिरवणूक काढली आहे गावातील महिलांनी किंचकचं औक्षण केलंय जामीनवर सुटून आलेल्या किंचकने मीडियाला बोलत असताना पोलिसांनी कसलाही त्रास दिला नाही असं देखील सांगितलंय भविष्यात यापेक्षा जास्त ताकदीने आम्ही मनोज दरंगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू असं देखील किंचकने सांगितलंय तीन मिनिटात ब्राह्मण संपू या वादग्रस्त वक्तव्यामुळे किंचक नवरेला मुंबई पोलिसांनी अटक केलं होतं आज त्याची जामीनवर सुटका मिळाली आहे गावात आल्याच्यानंतर नंतर गावकऱ्यांनी मोठ जल्लोषात त्याचं स्वागत केलंय आणि महिलांनी देखील किंचकला औक्षण करून साखर भरवली आहे लोकांना काय संदेश मी लोकांना असा संदेश देतो सरकारला संदेश देऊ इच्छितो लोक तर सोबत आहेत एका व्यक्तीवर गुन्हा नोंद होतो आणि गुन्हा नोंद झालेला व्यक्ती म्हणजे थोडक्यात आरोपी असतो आरोपी ज्या वेळेस गावात येतो त्याचं एवढं ये वाजत गाजत स्वागत होतं हा सरकारवरला रोष आहे सरकारने याची मार्मिकता समजून घ्यायला पाहिजे नसता येणाऱ्या इलेक्शन मध्ये सरकारला पराभवाचा सामना करावे लागेल नंबर एक दुसरा विषय आहे की गुन्हा नोंद करणं भावाच्या वक्तव्याचा दुरुपयोग करण्यात आला त्यांचा म्हणण्याचा उद्देश वेगळा वळण देण्यात आलं त्याला एक राजकीय वळण देण्यात आलं आणि एक विधिमंडळामध्ये मंडळामध्ये त्याच्यात विविध प्रकारचं मतं मांडली गेली हे सगळं सरासर सरकारची चूक भूमिका आहे सरकारने योग्य वेळी सुधरून घ्यावा आणि सगळे सोयरगे सगळे सोयरे हा झरांजी पाटलांचा जो काय मागणी आहे ती मागणी तात्काळ सरकार नी... मान्य करावी सबंद मराठा समाज पाच सात कोटीच्या घरात आहे आणि सगळा मराठा समाज एकमुखाने पाटलाच्या सोबत आहे यापुढे आम्ही पूर्ण ताकदीनिशे आतापर्यंत आम्ही कमी काम करत होतो परंतु आता जी स्पीड आमची वाढणार आहे सबंध मराठा कुठल्याही तरुणांना मी सगळ्यांना सांगू इच्छितो की कुणीही सरकारच्या दबावाला बळी पडायचं नाही कुणी घ्यायचं काही कारण नाही कारण की पोलीस बांधव सुद्धा तुमच्या सोबत आहेत एवढं सांगतो सर्व पोलीस बांधवाचे आभार व्यक्त करतो आणि आमचे मित्र श्री सतीश माने शिंदे सर त्यांचे सुपुत्र श्री निखिल माने शिंदे आणि ऍडव्होकेट देसाई साहेब ऍडव्होकेट टेकाळे साहेब आणि मुंबईच्या सर्व मराठा टीमचे ॲडवोकेट पवार साहेब असतील सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की ज्यांनी माझ्या बंधूला मुक्त करण्यासाठी माझी खूप आणि खूप मदत केलेली आहे काय सांगाल काय प्रतिक्रिया सरकारने चुकीच्या पद्धतीने गुन्हा नोंद केला होता माझ्या वक्तव्याचा त्यांनी विपर्यास केला मला ब्राह्मण समाजाला संपवणे म्हणजे मारून टाकणे ह्या उद्देशाने मी ते वक्तव्य केलंच नव्हतं तर माझं वक्तव्य करण्याचा एक मुख्य उद्देश होता की बाबा तुम्ही जर मराठा समाजाला न्याय देणार नसाल तर आम्ही तुम्हाला राजकीय दृष्ट्या संपवून टाकू हे मला म्हणायचं होतं परंतु त्या बऱ्याचशा पत्रकारांनी त्याचा विपर्यास केला आणि त्याच बाईटच्या आधारेवर माझ्या नावावर दोन ठिकाणी त्यांनी गुन्हे नोंद केले मला काल बेल भेटली बेल भेटल्याच्या नंतर मी आलो आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की खरोखरच महाराष्ट्र पोलिसचे खूप अभिनंदन कारण मला त्यांनी कसलाच त्रास दिला नाही कसे कसल्याही प्रकारची दडपशाही केली नाही त्यांनी मला ज्या गोष्टी मागितल्या मी त्या सर्व गोष्टी माझा मोबाईल असेल त्यांनी माझं जे त्यांना पाहिजे ते मी त्यांनी मागितलं की देऊन टाकलं त्यामुळं मला त्यांनी खूप आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की मराठा समाजाचा एक आधारस्तंभ सतीश माने शिंदे सरांनी वकील ऍडव्होकेट सतीश माने शिंदे सरांनी आम्हाला खूप मदत केली आणि त्यांनीच माझा बिल मंजूर करून इथून पुढच्या आरक्षणासाठी चारे, आतापर्यंत आम्ही एक पर्सेंट दोन पर्सेंट मनोज सोबत असायचो इथून पुढचं आमचं पूर्ण आयुष्य आम्ही मनोज दादाच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आमच्या काम मराठा आरक्षणासंदर्भात चारे काम करण्याची पीढ ही आम्ही शंभर पटीने वाढवणार आहोत